इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग 2. पाठाचे नाव आहे पृथ्वीवरील सजीव. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, एकपेशीय सजीव पाहण्यासाठी कशाची गरज असते? उत्तर, एकपेशीय सजीव पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाची गरज असते. प्रश्न आ, अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव प्रथम कोठे निर्माण झाले? उत्तर, अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव प्रथम पाण्यामध्ये निर्माण झाले. प्रश्न 2, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह कसे निर्माण झाले? उत्तर 1, सुमारे 4.5 अब्ज वर्षांपूर्वी अतितप्त वायू आणि धूळ यांनी मिळून एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण केला. 2, त्याच्या अत्यंत वेगवान व चक्राकार गतीमुळे त्याचे विभाजन झाले. 3, या विभाजनातून सूर्य आणि त्याच्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. प्रश्न आ, प्राण्यांची दोन वैशिष्ट्ये लिहा. उत्तर 1, प्राणी श्वासोच्छ्वास करतात. 2, प्राणी अन्न मिळवण्यासाठी व अन्य कारणांसाठी हालचाल करतात. 3, काही प्राणी अपत्याला जन्म देतात तर काही प्राणी अंडी घालून पिल्लांना जन्म देतात. प्रश्न 3, पुढील चौकटीत लपलेल्या 5 ग्रहांची नावे शोधून त्यांच्या भोवती गोल करा. या ठिकाणी एक चौकट दिलेली आहे. या चौकटीमध्ये अनेक अक्षरे वेगवेगळ्या ठिकाणी दिलेली आहेत. या चौकटीत 5 ग्रहांची नावे लपलेली आहेत. या चौकटीत लपलेल्या ग्रहांची नावे शोधूया. पहिला ग्रह आहे बुध, पुढे शुक्र. तिसरा ग्रह आहे युरेनस. चौथा आहे नेपच्यून आणि पाचवा ग्रह आहे मंगळ. अशा प्रकारे लपलेल्या ग्रहांची नावे शोधून त्याभोवती गोल करायचे आहे. प्रश्न 4, पुढील घटना कालानुक्रमे लिहा. या ठिकाणी 4 घटना दिलेल्या आहेत. या घटनांचा क्रम चुकीचा दिलेला आहे. या घटना आपण योग्य क्रमाने लावायच्या आहेत. सुरुवातीला घटना कोणत्या आहेत ते पहा. अ, पृथ्वीवर जलाशयांची निर्मिती झाली. आ, सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. ई, अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले. ई, तप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. या दिलेल्या घटना योग्य कालानुक्रमे लिहूया. सुरुवातीला तप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. त्यानंतर त्यापुढे घडलेली घटना आहे सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. पुढील तिसरी घटना, पृथ्वीवर जलाशयांची निर्मिती झाली. आणि शेवटची घटना आहे अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले. या ठिकाणी या घटना आपण कालानुक्रमे लावलेल्या आहेत. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.